शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील आखतवाडे तालुका शेवगाव येथील संजय रंगनाथ उगले आणि शुभम संजय उगले यांच्या मालकीची विहिरीमधील पाच एच पी व्हीनस कंपनीच्या दोन पाणबुडी इलेक्ट्रिक मोटर ह्या चोरीला गेल्याने शेवगाव पोलीस स्टेशन येथे संजय रंगनाथ उगले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी तपासकामी पोलीस पथक तयार करून तपासाबाबत सूचना दिल्या. गोपनीय माहितीच्या आधारे चोरीला गेलेल्या इलेक्ट्रिक पाणबुडी मोटर तसेच आरोपीचा शोध घेतला असता प्रकाश कल्याण साळवे, ऋषिकेश लक्ष्मण साळवे, कल्याण गुलाब साळवे यांनी इलेक्ट्रिक मोटर चोरी केल्याबाबत माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने आखतवाडे तालुका शेवगाव येथे जाऊन आरोपीचा शिताफीने शोध घेऊन आरोपी प्रकाश कल्याण साळवे, ऋषिकेश लक्ष्मण साळवे हे मिळून आल्याने त्यांच्याकडून चोरीला गेलेली इलेक्ट्रॉनिक पाणबुडी मोटर हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, सुनील बागुल, प्रशांत नाकाडे, उमेश गायकवाड, श्याम गुंजाळ, बाप्पासाहेब धाकतोडे, एकनाथ गरकळ, संतोष वाघ, कृष्णा मोरे यांनी केली असून पुढील तपास पोलीस दिगंबर भदाने यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत नाकाडे हे करत आहेत.